मंत्री छगन भुजबळ साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या येवल्यातील शिवसृष्टी येथे अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा आगमन सोहळा रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी संपन्न होणार आहे तरी सर्व शिवप्रेमींनी आवर्जून उपस्थित राहावे आपले विनय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येवला शहर व तालुका दीपक लोनाडी दत्ता निकम गोटू मांजरे सुमित थोरात पार्थ कासार सचिन सोनावणे सौरव जगताप विकी बिवाल वाल्मिक कुमावत भूषण लागवे अविनाश कुक्कर आदींसह सर्व शिवप्रेमी येवला तालुका आहे पुतळ्याच्या स्वागताची आणि उद्या विशेष कोणी उपस्थित असणार आहे का आणि आपल्या जो लोकार्पण सोहळा आहे त्या दिवशी आणखी कोण येणार आहे काय असं आहे की आता उद्या महाराजांच्या पुतळ्याचं पुत आगमन होणार आहे आणि त्याच्या मोठा कार्यक्रम ज्या इथले स्थानिक लोकांनी आखलेला आहे मी सुद्धा तो नाशिकला बघितलं काय वेगवेगळे झेम आहेत अमोक आहेत अमूक आहेत हे सगळं आहेत हे सगळे त्याच्यामध्ये आनंदाने सहभागी होतील आणि किंवा व्हावं अशी मी सगळ्यांना मी आवाहन करतो की महाराजांचा पुतळा आणि जी शिवसृष्टी जी आहे ही शिवसृष्टी निदान राज्यात तरी द्वितीय राज्यात का राज्याच्या बाहेर सुद्धा असेल दृश्य लागण्यासारखी शिवसृष्टी उभी राहते ते तुम्हीसुद्धा पाहिलं चार एकरमध्ये काम आणि शंभर राजस्थानचे वर्कर्स आणि शंभर आपले दोनशे लोक काम करतात आता दिवस दोनशे लोक पण त्याच्या अगोदर दोन अगो दर, दो चार महिन्यापासून राजस्थानमध्ये त्यांनी काम केलं हे सगळे मोट जे आहेत मोठमोठे जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे दगड असतील मार्बल्स असतील जांबा दगड असेल त्याच्या कटिंग्ज वगैरे तीन चार महिन्यापासून चालू आहे आणि संपूर्णच काम गेल्या तीन ते चार वर्षापासून सुरू आहे कारण तिथे पूर्वी आपल्या पंचायत पंचायत समितीचं ऑफिस होतं त्यांना आपण संकुलमध्ये जागा दिली मोठे नवीन फॅटरीत बांधलेली आणि मग त्या जागेमध्ये जर झोपड्या घुसायला लागल्या लोक घुसायला लागले त्यानं आपण ती जागा असे सांगितलं की आपण ही जागा ताब्यात घेऊन तिथे शिवाजी महाराजांची एक शिवसृष्टी निर्माण करूया आणि मग आणखीन त्यांना थोडीशी मोठी जागा वाढवली आणि चार एकरमध्ये आता हे अतिशय भव्य काम उभं राहत आहे म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ही गोष्ट आहे पण त्याच्याबरोबर त्यांचे सर्व सेनापतींची जी आहे माहिती देणार आहे त्याच्यामध्ये ऑडिओ व्हिडिओ लाईट्स इफेक्ट साऊंड इफेक्ट ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे मग तिथे एकदा गेला की इंधन एक तास तरी माणूस सगळं पाहिल आणि संपूर्ण इतिहास महाराजांचा त्यांच्या डोळ्यासमोर उभा राहील की महाराज कसे लढले कोण कोण त्यांच्याबरोबर होतं हा इतिहास थोडक्यात उभा करण्याचा प्रयत्न आपला सगळ्यांचा आहे तर अशा याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं जात पात धर्म पक्ष भिक्ष जे आहे ते जरा बाजूला ठेवेल का आणि चांगल्या सोहळ्यामध्ये पवित्र सोहळा हो आहे त्याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये आणि जी शिव प्रतिष्ठापना जी आहे सगळ्यांच्या वेळेस हजर राह अशी सगळ्यांनाच आवाहन करतो विनंती करतो यांना काय या आव्हान करायचं कसं आहे लोक अहिंसक आंदोलन जे काय असेल सत्याग्रह असेल अन्नत्याग असेल हे करण्याचा अधिकार काही ना आपण नाकारू शकत नाही पण त्यातून जे आहे कुठे उद्रेक निर्माण होणार नाही लोकांना त्रास होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि प्रश्न जे आहेत हे बसून सोडावे लागतात आणि ज्याने प्रश्न सोडवले जातात त्याला प्रथा परंपरा आणि त्याहीपेक्षा कायदा काय आहे या कोर्टाचे नियम काय आहे काय दिलं आहे काय मागणी आहे याचा विचार करूनच पुढे जायत येईल ना एकदम असं अट्टट्टीवर येऊन काय चालणार नाही समर्थार्थ आज धाराशिव पीठ बंची हात देण्यात आली बाजारपेठ शाळा महाविद्यालय बंद ठेवण्यात आले तर उद्या पुणे आणि जालना पंची देखील हात देण्यात आली ठीक आहे ना आता त्याच्यावर मी काय बोलणार त्यांनी आदेश केले आहेत आवाहन केलं हे बंद करा ते बंद करा उद्या हे सांगतील हे बंद करा धनगर सुद्धा फार राहतो अटीतटीवर आले पंढरपूरमध्ये ते आणखीन रस्त्यावर येते त्याला काय आपण काय बोलतो लोकशाही आहे आता लोकांनी ते बंद पाळायचा की नाही पाळायचा त्या लोक ठरवतील त्यांनी केल्यानंतर मग दुसरे लोक करतात का ते पण बघावं लागेल परंतु मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी एक तर मराठा समाजाला वेगळं आरक्षण आपण दिलेलं आहे आणि ते त्या आरक्षणानुसार आता कामगार भरती असेल शिक्षणामध्ये असेल ते आरक्षण लागू झालेलं आहे त्याचा फायदा समाजाचे लोक घेत आहेत त्यात आम्हालासुद्धा आनंद आहे किंवा ठीक आहे त्यांनासुद्धा मिळालेलं आहे पण आता जर रोज तुम्ही नवीन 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 काहीतरी काढाल तर समोरचे लोकसुद्धा गप्प बसत नाहीत ना मराठा आंदोलकांशी चर्चा केली त्यानंतर यांनी सलाईनद्वारे उपचार घेतले आणि काय संवाद झाला ते सोमवारी माहिती देणार आहे म्हणजे त्यांची काय मागणी होती ते माहिती देतील त्यावेळी दे ते मी ते लोकांपुढे देतात मला काय माहिती गोद्रीमध्ये ओबीसी बांधव आणि मराठा आंदोलक सामने आलेले आणि लक्ष्मण हकेंच्या उपोषणस्थळी आहे पोलिसांचं त्या ठिकाणी पोस्ट पाठा ठीक आहे आता लोकशाहीमध्ये कोणाला कुठे बसायचं उपोषण आलं आपण काय सांगणार महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बसत लोक आणि मला फोन करा आम्ही बसतो आता मी काय सांगू त्यांना तसं आता त्याने सुरू केलं तर यांनी सुरू केलं आता एवढंच आहे की जे काय करायचं ते शांततेने करा काय कायदा सुव्यवस्था शांततेचा भंग होणार नाही याची काळजी घ्या लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या बाकी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हे जे आहेत अहिंसक आंदोलन करायची परवानगी आहे सिनेट निवडणूक स्थगित झाली आहे बावीस सप्टेंबरला सिनेटच्या दहा जागांसाठी ही निवडणूक होणार आता असं आहे की काही कारण काय ते असतीलच मला काही कल्पना नाही परंतु आता निवडणूक ह्या सगळ्यात त्या दुसऱ्या निवडणुकीचा आता वारं व्हायला लागलेला आहे काय अशामुळे कदाचित सरकारला त्यांना वाटलं असेल की ह्या निवडणुका पुढे घ्याव्यात आता महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा पुढेही ढकल जाईल त्याप्रमाणे पुढे ढकलले अमित शहाचा दौरा आणि जागा वाटपचा संबंध नाही जागा वाटपची सत्तर त्याऐंशी टक्के चर्चा पूर्ण झाली आहे अशी बावनकुळेंनी माहिती ते। दिली आता त्यांच्या पक्षामध्ये ती जर चर्चा पूर्ण झाली असेल तर ते ऑथेंटिक समजायला पाहिजे ना आपण सांगणार फक्त आपण अंदाजे सांगणार किंवा तुम्ही आम्ही सगळं अजित ते अमित येणार म्हणजे जागा वाटपासाठी येणार परंतु त्यांचा पक्षाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष जेव्हा सांगतो तेव्हा ते ऑथेंटिक आहे बरं जागा वाटप वगैरे काय ते इकडे कशाला करते इकडे नेहमीची पद्धत अशीच असते हे दिल्ली काँग्रेस असेल काय ना तर बी जे पी असेल हे लोकल लेवलला तुम्ही तुमचं पटवा जिथे अडचणी असतील त्या दिल्लीमध्ये आमच्याकडे घेऊन या मग त्याच्यामध्ये समजवता ते करतात ही नेहमीची पद्धत आहे त्यामुळे पुढे बोला सर राष्ट्र राश्ट, राष्ट्रवादींच्या चिन्हाबाबत लवकर तातडीने निर्णय घ्या असं शरद पवार साहेबांनी सुप्रीम कोर्टाला विनंती केली ठीक आहे आता कोर्ट नाटर आहे ते सुप्रीम कोर्टात प्रत्येक जण आपली बाजू मांडणार विनंती केली शेवटी जे आहे निर्णय कोर्टाने घ्यायचे असतात आता त्याच्यावर आपण कॉमेंट करणं बरोबर नाही कळवण्यात अत्यंत आनंद होतो की आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने व्ही थ्री हॉटेल फॅमिली गार्डन रेस्टॉरंट या नवीन हॉटेलचा भव्य शुभारंभ सोहळा शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता मान्य नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या शुभ ठिकाण येवला मनमा रोड सूर्य गॅस पंप समोर येवला आपले विनित श्री विकी भैया बिवार जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सफाई कामगार सेल आणि समाजसेवक बहुद्देश संस्था येवला